नमस्कार मित्रांनो, मी Vikas Dhage. मी आज आलो आहे आमचं गाणं कुठं चुकलं रे या गाण्याच्या शूटसाठी. अ, कुठं चुकलं रे देवा माझं कुठं चुकलं. तर या गाण्यामध्ये आमच्या लीड ॲक्ट्रेस आहेत स्मिता गायकवाड. ह्या त्याच्याबद्दल थोडी माहिती देत्यान. म्हणजे मी असं इंटरव्ह्यू कधी करत नाही, पण ह्यांचं करण्याच्या मागचं कारण म्हणजे त्यांनी माझं एक फेवरेट कॅरेक्टर एका प्लेमध्ये, अ, नाटकामध्ये निभावलेलं आहे, रमाईचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे पत्नी आहे त्यांचा, अ, त्यांचं कॅरेक्टर यांनी निभावलेलं आहे एका नाटकात. मॅडम, त्या नाटकाचं नाव काय आहे?
भीमा तुझ्या जन्मामुळे.
तर भीमा तुझ्या जन्मामुळे या, अ, या नाटकात त्यांनी रमाईचा रोल केलेला आहे आणि त्यांनी असे बरेच बरेच प्रोजेक्ट केलेले आहेत. तर तुमचे मॅडम काही प्रोजेक्ट असे द्या, सांगा त्यांना लोकांना.
मी अ, महानाट्य केलं आहे भीमा तुझ्या जन्मामुळे, त्यामध्ये छोट्या रमाईची भूमिका केली आणि आत्ता शिवायन हे नाटक करते, महानाट्य आहे तेही, त्यामध्ये बरेचसे कॅरेक्टर आहेत ते करते.
हां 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 हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि वेबसिरीज आहेत, शॉर्ट फिल्म आहेत, सॉन्ग केलेलं आहेत, ॲडव्हर्टाईज केलेलं आहेत, असे बरेचसे प्रोजेक्ट केलेले आहेत आणि चांगले अनुभव आलेले आहेत.
हं. तसं हां हां तसंच आता हे आमचं आमचं जे गाणं आहे आज कुठं चुकलं रे देवा माझं, ह्याच्यामध्ये ते लीड रोल करणार आहेत. ॲक्शन. अजून emotion emotion emotion. Yes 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 yes. डाव्या हाताने डोळा पुसा. येस. कट कट, परत घ्या. चालू राहू दे. चलो rolling rolling action. Yes yes, बरोबर बरोबर. फील अजून थोडा feel. Yes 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 yes. झाडावर झाडावर थोडं हे करा, झाडावर थोडं झोपा. Yes, correct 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 correct. थोडं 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 थोडं, बस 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 बस. Continue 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 continue. Yes, okay okay cut. Yes yes, अजून एकदा. हम्म. चलो rolling rolling action. Continue continue. Yes yes, थोडं कॅमेरा इकडे घ्या. येस, कॅमेरा फ्रेम आउट झाली. Yes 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 yes, okay okay okay. चालू द्या चालू द्या चालू द्या चालू द्या. Continue baby. Yes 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 yes.
Cut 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 cut.
Okay cut.
थांबा थांबा, परत असं घ्यायचं, गाडी आली आहे घ्यायची का?
येऊ द्या ना गाडी, येऊ द्या ना सर, आता गाडी येऊ द्या की.
असं असं थांबा थांबा, एक थांबा.
हां चलो रोलिंग रोलिंग रोलिंग.
रोलिंग.
हां चलो रोलिंग. पाणी येलं डोळ्यात दिसत नाही ना, पाणी मारायचं.
पाणी मारा की जरा, ए, पाणी मारा की जरा.
Rolling rolling. चलो action. Yes yes, correct correct. Emotion एकदम ओ जबरदस्त. येस येस, झाडावर जाऊ झाडावर जाऊ झाडावर जाऊ. आ my God, really really really. थोडा कॅमेरा खाली घ्या, थोडा कॅमेरा खाली घ्या. Yes, okay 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 okay. Yes, done done done. हा तुम्ही तिथे थांबा, तिथे थांबा, तिथे थांबा. हा बस बस बस, चलो चलो ॲक्शन.
हाणून घे.
करेक्ट करेक्ट, एकदम कडक एकदम कडक. चलो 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 चलो, कटेड. चलो रोलिंग रोलिंग
Rolling.
Rolling action. चला येऊ द्या, येऊ द्या. कट. जास्त व्हायला, ओव्हर ऍक्टिंग व्हायला लागली. मागे जा, मागे जा, मागे.
थोडंसं.
रोलिंग ॲक्शन. चला बरोबर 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 एकदम बरोबर. हां, कॅमेरा आउट.
हा.
हे आमचं शूटिंग झालेलं आहे आणि गाण्याचं शूट आहे. इमोशनल गाण्याचं शूट असल्यामुळे आमच्या कॅमेरामॅननं भयंकर मनावर घेतलेलं आहे.
ते बा हळू नकोस.
कट परत. नाही नाही हां बस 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 ठीक आहे, चालते चालते. आता त्यांना बाहेर येऊ द्या, बाहेर आल्याच्या नंतर मग हे होणार ते नाही का. तुम्ही आहे ओ मॅडम, ओ मॅडम तुम्ही बाहेर आल्यानंतर इकडे तिकडे बघायचं.
नाही नाही, दांड दांड.
हां, आधी आधी इकडे तिकडे बघायचं आणि मग चप्पलकडे बघायचं. सर ते कसा सीन दाखवणार तुम्ही तुमचं बघा आता. चलो रोलिंग रोलिंग आहे ॲक्शन. कट परत मॅडम, परत मॅडम तुमची स्पीड मॅच होणार, कारण तुम्ही तिथं भयंकर हे झालात, इमोशनल झालात, म्हणजे तुम्हाला एक क्युरियोसिटी आहे आणि अचानक तुम्ही आता आरामात येताय माहिती आहे का जेवण करून, असं वाटायला लागलं ते. तुम्ही गडबडीचं बाहेर आले पाहिजे. रोलिंग ॲक्शन.
रोलिंग.
इकडे बघा, तिकडे बघा, चला सगळीकडे बघा, अजून अजून बघा. कट कट परत या, परत या, परत या, अजून एकदा अजून एकदा या. चल रोलिंग ॲक्शन. या लवकर, ग- गडबडी जरा. इकडे बघा, तिकडे बघा. हां, चप्पल नजर टाका. कट परत ॲक्शन. हां बरोबर, हां बरोबर बरोबर बरोबर, शाबाश, ओके डन. चला
झालं का?
ओके, चला इमोशन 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 ॲक्शन. हां बरोबर, खोकला. ओके कट. अजून इमोशन, अजून इमोशन, अजून emotion. Okay cut. Action. Madam emotion. खोकला.
मॅडम तिकडं आहे.
फिर बाबा फिर, तू फिर. मग त्यांच्याकडे जा आता, तिकडे सोनटक्केकडे जा, तिकडून जा आता मॅडमकडे घे, मॅडमकडे. चालूच राहू द्या आमच्याकडे बघून. हां करेक्ट. सोनटक्के सर येऊ नका. हां ओके, हां बरोबर. आता भारी सेटिंग. बाई
हसू नका.
रोलिंग राय, हस नको. रोलिंग.
तोंडवर, तोंडवर.
नाही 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 नाही, कट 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 कट. Action.
रडा. देवाकडे बघा.
नाही राव.
रडा. वर तोंड करा. रडा, रडा. अजून अजून जरा वर तोंड करा.
हा बरोबर बरोबर घ्या, बरोबर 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 बरोबर.
अजून जरा वर तोंड. देवाकडे बघा. बरोबर आहे, बरोबर आहे. रडा. देवाकडेच बघा. बरोबर आहे.
कट आहे, कट कट करा, कट करा.
चालू ठेवा, चालू ठेवा, चालू ठेवा.
चालू ठेवा, कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू.
असं चालू ठेवा, असं चालू ठेवा, असं चालू ठेवा, असं चालू ठेवा.
हां कट.